नेता म्हणून नाही तर एक छोटासा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून अशी माझी ओळख तर आत्ता चांगली झालेली आहे.
तुमचे प्रतिस्पर्धी पण असू शकतात, इतर उमेदवार आहेत.
मी ते भ्रष्टाचार मुक्त गाव करण्याचा सर्वात पहिली संकल्पना म्हणजे माझ्या डोक्यामध्ये आली.
नमस्कार, मी संतोष मुंडे, तुम्ही पाहताय पब्लिक कट्टा. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. नुकतीच तारीखही जाहीर झाली. या पार्श्वभूमीवर कुंजीरवाडी ग्रामपंचायतचे सदस्य, युवा नेते संग्राम कोतवाल ते आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं स्वागत आहे पब्लिक कट्टा. जेव्हा आपली पहिल्यांदा भेट झाली, म्हणजे हे शूट होण्या अगोदर, तेव्हा मला एक प्रश्न पडला की एवढा तरुण नेता किंवा नेतृत्व उभा राहिले, असं काय आहे की बाबा अशी काय अशी कोणती गोष्ट होती की तुम्हाला वाटलं की आता आपण निवडणूक लढली पाहिजे?
ज्या काही लोकांच्या मूलभूत गरजा होत्या, ज्या काही समस्या माझ्यापर्यंत येत होत्या, त्याचं कुठंतरी उत्तर मला एक चांगल्या प्रकारे द्यायचं होतं. त्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. ज्या काही गोष्टी मी ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना मला त्या सोडवणं शक्य नव्हतं लोकांच्या, मला असं वाटतं की हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे जिथे मी लोकांच्या समस्या ज्या काही असतील ते सोडवू शकतो.
आता तुम्ही समस्याबद्दल सांगताय, तुम्ही आतापर्यंत कोणत्या समस्या सोडवल्या?
सर्वप्रथम मी निवडून आल्यानंतर गावामध्ये कचरा डेपोचा एक खूप मोठा गंभीर प्रश्न होता, कारण की आमचा गावातला जो कचरा डेपो आहे तो आमच्या मराठी शाळेच्या लगत होता पूर्ण. तो काढण्याचा सगळ्यात पहिला मी प्रथम प्रयत्न केला. त्यानंतर विविध वस्त्यांवरती किंवा वार्डांमध्ये, मी फक्त एका वार्डापुरतं मर्यादित न राहता पूर्ण संपूर्ण गावामध्ये लाईट असेल, रस्ता असेल, ड्रेनेजची कामं असेल, ही सर्वप्रथम करून घेतली. पूर्ण गावच्या विकासाच्या संदर्भात जाणून घ्यायचं असेल तर जो गावचं बाजार मैदान आहे आजचं, तर ते पूर्णपणे मी व माझ्या काही दोन तीन सहकाऱ्यांनी मिळून ते पूर्ण केलेले आहे. आम्ही टी पी डी सी असेल, ग्रामनिधी असेल किंवा विविध आमदार निधी असेल, ह्यातून आम्ही सुमारे एक करोड रुपयाची कामं बाजार मैदान डेव्हलपमेंटसाठी केलेली आहेत. त्यामध्ये पत्राशेडची पण आम्ही उभारणी केली, जेणेकरून शेतकऱ्यांना म्हणजे किंवा उन्हात किंवा पावसाळ्यात काही त्रास होणार नाही.
पण आता ही निवडणूक लढत असताना तुमचे प्रतिस्पर्धी पण असू शकतात, इतर उमेदवार आहेत. तुम्हाला असं तुम्ही असे काय मुद्दे सांगाल की इतरांपेक्षा तुमची उमेदवारी उजवी आहे, किंवा तुम्ही एक उमेदवार म्हणून जेव्हा या निवडणुकीला सामोरं जाताय तेव्हा तुम्ही इतरांपेक्षा कसे वेगळे?
कसे गेल्या पाच वर्षाच्या माझ्या काम कामाचा अनुभव, लोकांपर्यंत थेट जाऊन काम करण्याचा जी माझी प्रक्रिया पूर्ण ती तळागाळांच्या एक अगदी शेवटच्या घटकापर्यंत असलेली माझी ओळख, त्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्यामध्ये मिळून मिसळून काम करण्याचा माझा पूर्णपणे प्रयत्न असतो. आणि त्यांच्या समस्या सोडवताना आजा तुझा भाव किंवा गटातटाचं राजकारण न करता मी सर्वांना एक म्हणजे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो.
पण आता ही ही निवडणूक लढत असताना तुम्हाला काही राजकीय पार्श्वभूमी होती?
हो, माझे आजोबा स्वर्गीय हनुमंतराव चौधरी हे कारखान्याचे डायरेक्टर होते पहिले. सर्वप्रथम गावचं पण त्यांनी सरपंच पदाचं, उपसरपंच पदाचेही बघितले होते सगळे कार्य. त्यानंतर माझे वडील कैलासवासी मच्छिंद्र भाऊ कोतवाल हे देखील वयाच्या एकवीसव्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले. त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवून मला जनतेने अगदी बावीसव्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून दिलं.
बरं.
तर त्यांच्या विश्वासाला तड न जाता गेल्या पाच वर्षात म्हणजे अशी खूप म्हणजे नाहीच्या बरोबर आहे जी मी कामं करू शकलो नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मी नाईन्टी पर्सेंट काम आतापर्यंत केलेलीच आहे पूर्ण गावामध्ये.
आता तुम्ही का तुमच्या कामांबद्दल पण सांगितलं, पण प्रत्येक उमेदवार जेव्हा निवडणुकीला सामोरं जात असतो तेव्हा तो त्याचा अजेंडा घेऊन जातो. तर तुम्ही तुमच्या गणामध्ये यावेळी जेव्हा निवडणूक लढण्यासाठी जाताय, तुमचा काय अजेंडा आहे, कोणते मुद्दे जे तुम्ही जनतेसमोर घेऊन जात जाणार आहे?
सर्वप्रथम जो एक मुद्दा आहे तो कचऱ्याचा आहे, कचरा व्यवस्थापनाचा. तिन्ही गावाची जर भौगोलिक परिस्थिती पाहिली आणि लोकसंख्या जर पाहिली तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा कचरा व्यवस्थापनाचा आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा जो आहे तो आहे ड्रेनेज संदर्भात.
हम्म.
कारण की आळंदीसारख्या गावात, आळंदी थोडा एलिव्हेटेड एरिया आहे, तिथून जर आपल्याला ड्रेनेजचा आउटलेट पाहिजे असेल ते कुंजीरवाडी थ्रू पास करून आपल्याला पुढे काढायचं आहे.
बरं.
तर त्या संदर्भात माझा सर्वप्रथम तो प्रयत्न राहील की ह्या तिन्ही गावांमध्ये मिळून कचरा व्यवस्थापन असेल, ड्रेनेज विषयी संदर्भात जे ड्रेनेज विषयी जी काम आहे ती, त्यानंतर रस्ते, लाईट आणि पाणी ह्या सुविधा जवळपास सत्तर टक्के पोहोचलेल्याच आहेत सर्वांपर्यंत.
बरं. बरं.
राहिलेल्या तीस टक्के लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन.
पण आता ह्याच्या काही मूलभूत गोष्टी तुम्ही सांगताय, गरजा तुम्ही सांगताय की लाईट, वीज, पाणी, हे आपल्याकडं सुरुवातीपासूनच कोणताही नेता किंवा कोणताही उमेदवार या त्याच गोष्टी सांगतोय. तुम्ही तुमच्या व्यक्तिगत पातळीवर तुमच्याकडे काय प्लॅन आहे का की या गोष्टी, या समस्यांवर तुम्हाला तोडगा काढायचा त्यासाठी?
आता ड्रेनेजसाठी मी सर्वात पहिले तुम्हाला सांगितलं कचरा व्यवस्थापन. यासाठी मी मध्यंतरी नरे गावामध्ये आणि धायरी गावामध्ये एका प्लांटची व्हिजिट स्वतः केलेली आहे.
ओके,
तिथं त्यांचं वर्किंग पाहून मी त्यांना आमच्या ग्रामपंचायतकडून एक पत्रव्यवहार करून त्यांना त्या पाहणीसाठी बोलवलेलं पण आहे. त्याच्यानंतर ड्रेनेज विषयी जर बोललं, S T P plant, sewage treatment प्लांटसाठी मी प्रयत्न करतोय. आता जे मुख्यमंत्री अभियान आता जे चालू आहे त्या संदर्भात प्रत्येक गावाला पुढे थोडा ना थोडा निधी त्यांनी द्यायचा प्रयत्न केला. त्या मिनिमम मध्ये आम्ही मॅक्झिमम करण्याचा प्रयत्न करतोय, या गावाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न
ठीक आहे. पण एक तरुण उमेदवार म्हणून जेव्हा तुम्ही या निवडणुकीला सामोरं घेऊन जात जात आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जिल्हा परिषदेच्या शाळा, म्हणजे आज महाराष्ट्रभरात सुद्धा अनेक वेळा आरोप प्रत्यारोप होत असतात राज राजकीय पातळीवर की बाबा जिल्हा परिषदेच्या शाळांची संख्या कमी होत चालली.
करतोय.
तर तुमच्या ग्राम तुमच्या गावामध्ये आणि किंवा तुमच्या गावामध्ये ज्या काही जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्यामध्ये काही समस्या आहेत?
त्यामध्ये <clears throat> समस्या जर पाहिल्या तर सर्वप्रथम इन्फ्रास्ट्रक्चर जे त्याचं आहे ते खूप जुनं आहे.
हम्म.
आता ते कुठेतरी बदलण्याची प्रयत्न आपण केले पाहिजे.
ओके.
त्यानंतर ई लर्निंग फॅसिलिटीज, हो ई लर्निंग फॅसिलिटीज आहेत त्या अवेलेबल केले पाहिजेत आपण.
म्हणजे एक नवीन बिल्डिंग नवीन बिल्डिंग उभं करायला पाहिजे. हम्म.
त्या संदर्भात जो शिक्षणाचा दर्जा आहे तो वाढवण्यासाठी आपल्याला काय काय पद्धती वापरता येतील त्याच्यावर आपण वर्किंग केलं पाहिजे.
मग त्याच्यासाठी तुमच्याकडे काही रोडमॅप आहे का? तुमच्याकडे काही प्लॅन आहे का? तुमच्याकडे काय आयडिया आहे का की मला हे काम करायचं आहे या, या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी?
हो, ज्या विविध शासकीय योजना असतील त्या संदर्भात जे काही निधी आपल्याला उपलब्ध होतील त्या निमित्ताने आपण ते करणार आहोत.
हम्म.
आता मध्यंतरी कुंजीरवाडी गावासारख्या आमच्या छोट्याशा गावाला या मुख्यमंत्री किंवा आपले शिवसाहेब जे असतील पुण्याचे, त्यांनी आम्हाला ऐंशी लाख रुपये निधी अलॉट केलेला आहे.
हम्म. हम्म.
मग त्या निधीतून आम्हाला जी काय कामं करायची मुलांसाठी ते आम्ही करतोच आहे.
हम्म.
बरं, तेच फक्त गावापुरतं मर्यादित न राहता आळंदीसारख्या ठिकाणी असेल किंवा थेऊरसारख्या ठिकाणी असेल ते आम्ही इम्प्लिमेंट करून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो.
आळंदीमध्ये काय समस्या असतो तुम्ही भीषण समस्या की ती तुम्ही प्रायोरिटीवर करणार आहे सोडवण्यासाठी?
आळंदीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो ड्रेनेज विषयी. ड्रेनेज असेल किंवा कसं,
तुम्ही ड्रेनेजचा मग अगोदर पण उल्लेख केला, का तो प्रॉब्लेम का होतो तुम्हाला? काय तिथे प्लॅन नाही आहे प्रॉपर किंवा?
हो, प्रॉपर प्लॅनिंग नाही किंवा याआधी ज्या लोकांनी त्यावर काम केलेले आहे ते एकदम हलगर्जीपणाने केलेले आहे.
हम्म.
मी असं म्हणजे सरळ सांगतो, पूर्णही कुठलंही प्लॅनिंग नसताना त्यांनी जे काही योजना गावात राबवल्या असतील ड्रेनेज संदर्भात, रस्त्यांसंदर्भात, बरं पहिला ड्रेनेज केलं पाहिजे का रस्ता केला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
पहिलं ड्रेनेजची व्यवस्था केली पाहिजे, लेआउट कसा असेल?
त्यानंतर रस्ते. पण काही ठिकाणी मी जेव्हा पाहणी करायला जातो किंवा प्रचारासंदर्भात लोकांच्या गाठी भेटी असेल, मी त्यांच्या समस्या जाणवतो. सर्वप्रथम त्यांनी रस्ते केलेले, बरं आज रस्ते केलेत, मग त्याच्यावर ड्रेनेज तुम्ही करणार आहात का? बरं, जिथे जिथे आता ही परिस्थिती मला जाणवते सर्वप्रथम मी तिथे ड्रेनेज, कारण की आळंदीसारख्या ठिकाणी ड्रेनेज सोडण्यासाठी, आउटलेट काढण्यासाठी कुठलीही व्यवस्था नाही.
हम्म.
त्यांना कुंजीरवाडी थ्रू एक मीडियम म्हणून आपल्याला ते त्यांना सॉल्व्ह करून द्यायचं.
तुमच्या गणामध्ये शेतकरी म्हणजे शेती हा पण खूप मोठा व्यवसाय आहे आणि तुम्ही आम्ही जेवढी माहिती काढली ती तिथं नर्सरी व्यवसाय पण मोठ्या प्रमाणात आहे.
खूप खूप मोठा व्यवसाय. हा नर्सरी हब ब्लूमिंग आहे.
तर त्यांच्यासाठी काही तुमच्याकडं तो अजून ग्रो झाला पाहिजे, अजून वाढला पाहिजे तो व्यवसाय आणि त्या त्याच्या माध्यमातून तरुण तरुणांना पण रोजगार मिळाला पाहिजे. याच्याशी संबंधित म्हणजे या दोन्हींची सांगड घालून ॲग्रिकल्चर अलाइड आपण ज्याला म्हणतो सेक्टरमध्ये तुम्हाला तुमच्याकडे काही प्लॅन आहे का की मला ते उभं करायचं त्या पद्धतीचं स्ट्रक्चर तिथं काही?
हम्म. आता कसं आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला एक छोटासा मागचा इतिहास सांगतो की आळंदीला जाण्यासाठी कुंजीरवाडीच्या अंतर्गत भागातून एक रस्ता होता, अगदी छोटा रस्ता.
हम्म.
त्यामध्ये आजचा तुम्ही वास्तविक परिस्थितीमध्ये जो आळंदी ते नायगाव चौकाचा जो रस्ता पाहतोय तो म्हणजे नव्हताच कुठं.
हम्म.
माझे आजोबा असतील कैलासवासी हनुमंतराव चौधरी यांनी ज्यावेळी कारखान्याचे डायरेक्टर झाले त्यावेळी एक छोटंसं विजन केलं की आळंदीसारख्या ठिकाणी ऊस हे सर्वात महत्वाचं उत्पादन होतं. ऊस ऊस उत्पादन एवढं होतं आळंदी कुंजीरवाडी सारख्या ठिकाणी की तिथं काहीतरी चांगलं काम करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तर अण्णांनी केलेल्या कामाचं जर सांगायचं झालं तर रस्त्याचा जो विषय सर्वात महत्वाचा होता आळंदीचा कनेक्टिव्हिटीसाठी एकदम स्ट्रेट रस्ता आम्ही करून दिला आमच्या स्वतःच्या गणामधून आणि गटामधून स्वतःच्या शेतासाठी.
हम्म.
ते केल्यानंतर माझे मामा असतील आदरणीय सागरनाना यांनी त्याच्यावरती निधी, शासकीय निधी टाकून तो रस्ता ग्रामपंचायतला हस्तांतर करून तो पूर्ण करण्याचं काम केलं.
बरोबर.
त्याच्यानंतर जे काही आता मार्केट पूर्ण ब्लूमिंग होतं ते कदाचित ह्या कारणामुळे की पूर्ण आम्ही जो रस्ता वीस फुटाचा आळंदीपर्यंत नेऊन सोडलेला आहे, त्याच्यामुळे नर्सरी हब एवढं वाढलं.
बरोबर. हम्म.
म्हणजे आता तुम्ही जसं थोडीशी आपली चर्चा झाली त्याप्रमाणे फक्त ते महाराष्ट्रापुरतं
मर्यादित नाही राहील.
मर्यादित न राहता ते पूर्ण आता ह्याच्यापुरतं फिरतं, पूर्ण इंडिया मध्ये त्यांचं हे.
बरोबर.
आणि काही काही ठिकाणचे जे नर्सरी मालक आहेत त्यांना बाहेरून सुद्धा मागणी त्यांच्याकडे.
हम्म. बरोबर. बरोबर. पण आता एक तरुण उमेदवार म्हणून जेव्हा तुम्ही या पंचायत समितीच्या निवडणुकांना सामोरं जात आहे, एक असं असतं की तरुणांच्या पण अपेक्षा तरुण उमेदवाराकडून असणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे. तुमच्याकडनं पण तशा काय अपेक्षा असतील, तर तरुणांसाठी तुमच्याकडे काय रोडमॅप आहे, काय प्लॅन आहे की मला माझ्या गणामध्ये या या पद्धतीचं काहीतरी धोरण राबवायचं आहे ज्याच्यामुळे माझ्या गणामध्येच मला तरुणांना रोजगार उपलब्ध करून देता येईल?
गेल्या काही महिन्यांपूर्वी रांजणगावला ब्रिटानिया कंपनी त्यांच्याशी मी थोडंसं एक चर्चा केली, माझ्या वरिष्ठांच्या काही मार्गदर्शनाखाली, आणि गावातील सुमारे तीस ते चाळीस महिला असतील आणि वीस ते पंचवीस युवक तरुण असतील ते मी तिथं कामासाठी रुजू केलं.
बरं. हम्म. हम्म.
तसंच जर हा प्लॅटफॉर्मवरती जर मी आता येतोय तर अनेक अशा कंपनींशी आपण चर्चा करून किंवा अनेक दुसऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून आपण रोजगार उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करू. बरं ठीक आहे, तर ते जरी का त्या लोकांना करायचं नसेल तर राज्य शासनाचा, जिल्हा परिषदचा आणि पंचायत समिती याच्या माध्यमातून अनेक प्रकारचे अनुदान आहेत व्यवसायासाठी किंवा पीडीसीसी बँक जी आपली आहे जिल्ह्याची, त्यात सुद्धा काही ना काहीतरी युवकांसाठी, तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विविध स्कीम्स आहेत, त्या राबवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न.
हे झालं तरुणांच्या रोजगारांसाठी. पण दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ताची जर स्थिती बघितली की महिलांनी सुद्धा त्यांच्या पायावर उभं राहायला पाहिजे. महिला असतील किंवा तरुण मुली असतील की ज्यांनी काय म्हणतात ना त्या त्यांचं सक्षमीकरण घडवून आणलं पाहिजे. आणि आत्ताच्या राजकारणाला आत्ताचे जे राजकारणी आहेत त्यांनी या गोष्टींकडे पण लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण आपला आता तो टप्पा नाही आहे, म्हणजे आपली आपली ही जी काय संस्कृती काय पुरुष सत्ताक नाही आहे फक्त, आपण अशा स्टेजमध्ये आहोत की जिथं महिलांचं सक्षमीकरण सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे काही प्लॅन आहे का?
मी तुम्हाला याआधीच तेच सांगितलं की ब्रिटानिया कंपनी ज्यावेळेस मी हे सगळं केलं त्यामध्ये पुरुषांची संख्या फक्त वीस ते पंचवीस होती आणि त्यात महिलांची संख्या चाळीस होती.
अच्छा. हम्म.
म्हणजे वुमन एम्प्लॉयमेंटसाठी पण मी कुठं ना कुठेतरी प्रयत्न करतो. आणि ज्या कसं आहे, आम्ही थोडंसं खेडेगावांशी एरिया थोडासा खेडेगाव प्रकारचा आमचा आहे आणि आजही आपल्या घरातले कर्ते पुरुष असेल ते महिलांना कामासाठी म्हणजे सोडण्यासाठी म्हणजे नाही हे करत, पण तयार होत नाही. बरं, त्यासाठी त्यांना जे काही बचत गट वगैरे ह्या ज्या संस्था असतील गावातील, तर त्यांच्या माध्यमातून पण अनेक म्हणजे घरी बसून त्यांना काही प्रोडक्शन करायचं असेल, त्यामध्ये मेणबत्ती असेल किंवा अगरबत्तीचं प्रोडक्शन असेल, अशा विविध गोष्टी आहेत की त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून आपल्याला देण्यात येतो.
पण या हा जो काय म्हणू आपण त्याला की थोडक्यात आपण एस एच जी म्हणू, बचत गट, बचत गटाच्या माध्यमातून महिला ज्या काही वस्तूंचं उत्पादन करतात त्यांना फक्त लोकल बाजारपेठ नाही मिळाली पाहिजे, स्थानिक नाही मिळाली पाहिजे, तर ती राज्य पातळीवर पण पोहोचलं पाहिजे.
हा, बचत गट. हम्म.
याच्यासाठी काही तुमच्याकडे प्लॅन?
त्यासाठी आता मध्यंतरी आमच्या एका नेत्यांनी प्रारंभिक दलाने एक हे केलं होतं, जेणेकरून ह्या ज्या महिलांचे सगळे उत्पादन आहेत ते जे काही प्रोडक्शन करतात त्यांना एक चांगलं राज्य पातळीवरती त्यांना एक हे भेटते. तसंच काही ना काहीतरी मी प्रयत्न त्या संदर्भात करेन.
आता पंचायत समितीच्या पातळीवर बऱ्याचदा म्हणजे जनतेला पण या गोष्टीचा तिटकार आहे किंवा राजकारण तर बाबा हे आपल्यासाठी नाही किंवा हे लोक अशीच असतात, हा समज किंवा हे परसेप्शन जनतेमध्ये आहे. तर हे काय आहे, तर पहिली गोष्ट तर तुम्ही एक उमेदवार आहे, तुम्ही जर दोन तीन लाख रुपये मे बी याच्यापेक्षा मी एक जस्ट एक्झाम्पल सांगतोय, करोडोंमध्ये असेल जो उमेदवारांकडून केला जाणारा खर्च येतो तो केला जातो, लोकांचा पाठिंबा मिळवला जातो, लोकांना केला जातो. पण एक तुम्ही एक युवक म्हणून, एक तरुण उमेदवार म्हणून हा जो काही लोकान्वयाचा प्रकार आहे त्याला तुम्ही म्हणजे तुम्ही त्याला पाठिंबा दिलाय का, किंवा तुम्ही त्या पद्धतीचं काम केलंय का, किंवा काय तुम तुम्हाला काय वाटतं एक तरुण उमेदवार म्हणून निवडणूक आणि लोकशाही याबद्दल तुमचं काय मत?
म्हणजे मुळात मला असा कधी कधी प्रश्न पडतो की लोकशाही राहिली, जे आपण to the people for the people by the people हे चालू ते राहिले का? देवदर्शन करून प्रश्न सुटणार का? हा माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. मी आता काम करत असताना सर्वात पहिलं ते बघितलं, ह्या मी कुणाचंही नाव घेणार नाही किंवा माझी व्यक्तिगत कुणाचीही मी टीका करणार नाही. देवदर्शन घडून आणलं चांगली गोष्ट आहे, त्यात वाईट असं बोलण्यासारखं नाही, पण त्याचा मुद्दा करून तुम्ही राजकारण करणे हा कितपत योग्य आहे? बरं, अगदी तेवढाच खर्च जर तुम्ही ह्या तीन चार गावांच्या डेव्हलपमेंटसाठी लावला असता, लोकांचे प्रॉब्लेम सोडवण्याकरता लावला असता, तर तुम्हाला रिस्पॉन्स चांगला भेटला असता त्या संदर्भात.
बरोबर
पण फक्त देवदर्शन करून जर मुद्दे सुटणार असतील, ज्या मूलभूत प्रश्न आहेत, लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सुटणार नाही.
बरोबर.
त्या
पण आता उद्या तुम्ही कदाचित म्हणजे जनतेने तुम्हाला पाठिंबा दिला, तुम्ही निवडून आले, तुम्ही जनतेचं प्रतिनिधित्व करताय, लोकांचं प्रतिनिधित्व करताय, त्यावेळेला जर तुमच्या पंचायत समितीमध्ये जी काही व्यवस्था आहे त्यामध्ये पण पारदर्शक पारदर्शकता राहिली पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय करणार?
गेल्या पाच वर्षामध्ये मी ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून जे कार्य केले, तुम्ही अगदी कोणालाही विचारू शकता, मी ते भ्रष्टाचार मुक्त गाव करण्याचा सर्वात पहिली संकल्पना म्हणजे माझ्या डोक्यामध्ये आली होती की कुठल्याही पद्धतीचं भ्रष्टाचार ग्रामपंचायतमध्ये नाही, कुठल्याच लेवलला नाही झाला पाहिजे. त्या संदर्भात मी काम केले गेल्या पाच वर्षामध्ये. अगदी तसंच आणि तेवढाच ट्रान्सपरंट मी राहून पंचायत समितीमध्ये काम केलं.
आता हे जरी आपण भ्रष्टाचाराच्या बाबतीत झालं तरी याच्यापुढे एक गोष्ट अशी असते की ज्या वेळेला उमेदवार निवडून येतो तो मग त्याचं असं असतं की त्याचं एक सर्कल वेगळं होतं. त्याची निवडणूक लागली की फक्त जनता, एकदा निवडून आलो की त्याचं एक काय म्हणतो त्याचा वावर जो आहे तो वरच्या स्तरात किंवा तो जिल्हा पातळीवर तिथपर्यंत मर्यादित होतो. मग त्याचा आणि जनतेचा नंतर काही असा एवढा संबंध येत नाही. पण मग ही जी काही जनता आणि उमेदवार किंवा त्यावेळेला आपण असं म्हणतो की त्या लोकांचं प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती यांच्यामध्ये जो काही संवाद राहत नाही, तो संवाद तुम्ही कसं टिकून ठेवणार?
मी फक्त इलेक्शन आली यापुरतं ते काम करत नाही. म्हणजे कोणी उमेदवार असतील नसतील, हे फक्त आता तात्पुरतं दोन महिने इलेक्शनचं ज्यावेळेस बिगुल वाजले, रणधुमाळी सुरू झाली, त्या कारणांपुरतेच आता लोकांमध्ये आलेले. तसं गेल्या दोन हजार अठरा पासून मी अविरतपणे जनतेच्या याच्यासाठी काम करतोय. म्हणजे इलेक्शन असू नसू, गावच्या शाळेसाठी काम असेल किंवा ज्येष्ठांसाठी जे काही समस्या असतील त्या सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करत असेल. आणि ते करत असताना नेता म्हणून नाही तर एक छोटासा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून अशी माझी ओळख तर आता चांगली झालेली की आपल्या नेतागिरीपासून लांब राहून आपल्या एक सर्वसामान्य कुटुंबातील एक सर्वसामान्य मुलगा, अगदी तुमच्या आमच्यासारखा कुणाशी मध्ये जाऊन मिळून मिसळून राहणारा व्यक्ती, अशी माझी एक छोटीशी चांगली ओळख म्हणजे ह्या गणांमध्ये तयार झाली.
पण उमेदवार तर तुम्ही एक उमेदवार आहे, दुसरा पण अजून एक उमेदवार असू शकतो, तिसरा पण असू शकतो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की <clears throat> जनतेनं म्हणजे बाकीच्यांना मतदान नाही केलं पाहिजे, पण तुम्हालाच मतदान का केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मी तुम्हाला माझं कार्य अहवाल दाखवतो. गेल्या पाच ते सात वर्षांमध्ये मी केलेली कामं असतील तर ग्रामपंचायतचा निधी हा मर्यादित न ठेवता डीपीडीसी असेल, आमदार निधी असेल, खासदार निधी असेल किंवा विविध ठिकाणी निधी उपलब्ध करून सर्वात पहिले मी ते दिलो. गावचे जे मूलभूत प्रश्न होते ते सोडवण्याचे मी प्रयत्न केलेले. त्यानंतर गावची जी आमची मराठी शाळा आहे त्यामध्ये जो कुठला मुलगा किंवा मुलगी सर्वप्रथम जो पहिल्या रँकने उत्तीर्ण होतो त्याला मी प्रत्येक वर्षी म्हणजे फक्त इलेक्शन पुरतं न करता दोन हजार सतरा पासून मी त्यांना एक लॅपटॉप भेट म्हणून, वडिलांची आठवण एक भेट म्हणून मी ते देण्याचा प्रयत्न करतो. दहा वर्षापासून माझे वडील ज्यावेळेस हयात होते, दहा वर्षापासून त्यांच्या डोक्यात संकल् संकल्पना अशी होती की जे मुलं मराठी शाळेत शिकतात तर त्यांना आपण म्हणजे एक्झामला जाण्यासाठी जे काही महत्वाचे साहित्य आहे, म्हणजे पॅड, कंपास बॉक्स, पेन, या अशा सगळे शालेय उपयोगी वस्तूंचं मी वाटप करत आलेलो आहे. म्हणजे ज्येष्ठांसाठी ॲग्रिस्टॅकचं मी हे केलं होतं, आयुष्यमान भारत योजनेचं, म्हणजे अशा विविध योजना आहेत ज्या मी मूलभूत
म्हणजे मला मला काय म्हणायचं की तुम्हाला फक्त अशी तुमची पाच कामं सांगा की बाबा जी मी तुम्ही मागच्या जेव्हापासून तुम्ही सामाजिक आणि राजकीय जीवनात आहे तेव्हापासून तुम्ही ती पाच कामं किमान पाच कामं तुम्ही केली.
सर्वप्रथम गावचा जो कचरा डेपो आहे तो हलवण्याचा सर्व सर्वात पहिला मुद्दा मी तो चालू केला.
म्हणजे तुम्ही आत्ताच सांगितलं की तो कचऱ्याची समस्या अजून पण आहे.
होती समस्या म्हणजे तिथून आम्ही शाळेपासून हलवलेली आहे, लांब नेलेली आहे.
हां. हं.
पण ओव्हरऑल जर आपण स्टडी केला तर आता जर पॉप्युलेशन बघितलं तर ऑन पेपर एक जे
म्हणजे तुम्ही ऑलरेडी तुमच्या गणा पूर्ण गणाचं म्हणता.
पूर्ण गणाचं एक ऑन पेपर जे पॉप्युलेशन आहे फक्त वोटिंगची, ते न पाहता जर ओव्हरऑल आपण पाहिलं तर कदाचित त्याच्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट.
हं.
त्याचं व्यवस्थापन करत असताना आम्हाला कुठेतरी असं वाटतं की मॅनपॉवर कमी पडते किंवा जागेची उपलब्धता होत नाही. आणि ह्या तिन्ही गावांचं जर एका विचाराने त्यांनी कुठेतरी एक तिन्ही गावांचा एक प्लांट करून, प्रोसेसिंग प्लांट करून किंवा त्याच्यातून आपण म्हणू शकतो एक स्लरी किंवा खत फर्टिलायझर असं एक संकल्पना माझ्या डोक्यात होती, मी जे मध्ये प्लांट बघितले तर ते पूर्ण त्या पद्धतीचं वर्किंग आपण करायचा प्रयत्न करतोय. दुसरं झालं की मेन मुद्दा जो होता आठवडे बाजार, कुंजीरवाडीचा आठवडे बाजार हा आमच्या पंचक्रोशीतील सर्वात मोठा बाजार असा मानला जातो, म्हणजे दोन्ही काळानंतर.
हं.
तर त्यासाठी त्या बाजारासाठी मी किमान एक एक करोड रुपयाचं म्हणजे सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, पत्रा शेडची उभारणी असेल, तिथे लाईट लावणे असेल, विविध ठिकाणचे कट्टे करणे असतील, स्वच्छतासाठी काय करता येईल, ह्या अशा गोष्टी पण मी केलेल्या आहेत.
हं.
अनेक ठिकाणी फक्त गावातील माझ्या वार्डामधून मी माझं प्रतिनिधित्व करत होतो, फक्त माझ्या वार्डापुरता विचार न करता मी माझ्या वार्डातला मी म्हणजे आता सांगतोय तुम्हाला की माझ्या वार्डातला निधी सुद्धा मी दुसऱ्या वार्डात वापरलेला आहे काही ठिकाणी. इथे इथे रस्त्याला तो कमी पडतोय तर माझ्या वार्डातलं मी कुठंतरी मिनिमम हे करून मी दुसऱ्या वार्डात जाऊन तो निधी वापरून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही कामे. पण त्यानंतर जल जीवन मिशनचं ज्यावेळेस आलं त्यावेळेस देखील आमच्या गावात जे काही मुद्दे होते तो सोडून आम्ही जल जीवन मिशनची जी काही स्कीम आहे ती शेवटच्या ह्याच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो.
ओके. अ, तुमचं गाव म्हणजे अ, कुंजीरवाडी, त्यानंतर आळंदी आणि थेऊर.
कुंजीर, आळंदी म्हातोबाची आणि थेऊर.
थेऊरमध्ये काय समस्या आहे?
थेऊरमध्ये ज्यावेळी मी प्रचार दौऱ्यासाठी किंवा भेटीगाठीसाठी फिरत होतो, लोकांच्या समस्या जाणून घेत होतो, तर त्या त्या ठिकाणी देखील त्याच अडचणी. आता सर्वप्रथम येईल की ते सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे ड्रेनेज आणि कचरा. आता रस्ता, लाईट, पाणी हे मी सांगतोय की ऐंशी टक्के लोकांपर्यंत, नव्वद टक्के लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे.
हं. बरं.
पण दैनंदिन जीवनात जे काही त्यांचं होतं ते तर थांबत नसल्याने कचरा आणि ड्रेनेज ही सगळ्यात मोठी समस्या आहे तिन्ही गावांची.
हं. अच्छा. आता आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे, मला म्हणजे शेवटी ह्या अ, मुलाखतीचा समारोप करताना जनतेला काय अपील करायचं?
जनतेला मी एवढीच मागणी करेल की लोकशाही जर टिकून ठेवायची असेल आणि लोकशाहीला जर कुठेतरी न्याय द्यायचा असेल तर नक्कीच आमच्यासारख्या तरुण आणि कार्य कार्य करणाऱ्या तरुणांना जनतेने संधी द्यावी असं मी त्यांना विनंती करतो. आग्रहाची तुम्ही जर गेल्या ह्या माझ्या पाच सहा वर्षातली कामे पाहिली तर असं मला वाटत नाही की एक उमेदवार म्हणून मी कुठेतरी कमी पडलोय म्हणून. आणि जर असा प्लॅटफॉर्म पंचायत समितीसारखा मला भेटला आज तर जर एक चांगला मीडियम किंवा एक मॉडरेटर म्हणून ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि राज्य शासनाच्या ज्या काही स्कीम्स किंवा काही असतील ते मी शेवटपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जे काही पारदर्शक कारभार आहे ते ठेवण्याचं काम करेल. मी एवढंच.
तर मित्रांनो, कुंजीरवाडी ग्रामपंचायतचे सदस्य संग्राम कोतवाल यांच्याशी आपण या निवडणुकीच्या अनुषंगानं बातचीत केली. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नव्या पॉडकास्टमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. सर, तुम्ही आम्हाला थोडीशी तुमच्या वेळातला वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल पब्लिक कट्टा तुमचा आभारी आहे.